शेतकऱ्यांना फसवणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? शेतकऱ्यांना फसवणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की.
अधिकाऱ्याचं करायचं काय? अधिकाऱ्याचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. पाणी सुटत कसं नाही? पाणी सुटत कसं नाही?
आम्ही त्या गेटवर बसतो, आम्ही त्या गेटवर बसतो. त्या गेटवर आम्ही या गेटवर बसतो, या गेटवर. नाही नाही, आज नाही. काल तुमचं ऐकलं नाही का आम्ही? काल तुमचं ऐकलं नाही का? नाही, काल तुमचं ऐकलं तुम्ही.
शांततेत बसू अजिबात आम्ही तुम्हाला शब्द आमच्या.
पाणी आमच्या हक्काचं. अरे भेटत कसं नाही?
बसून घ्या.
पब्लिक बाहेर राहून गेली आपल्या.
आता ते अरे शेतकऱ्यांना फसवणाऱ्या या अधिकाऱ्याचं करायचं काय?
एक मिनिट पकडो ना, मैं ये बूम चालू करता हूँ. ये पकडो ये.
शेतकऱ्यांना धोका देणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? भवानी!
अरे पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, पाणी सुटत कसं नाही?
आता एक मिनिट खाली बसा. या ठिकाणी मीडियाच्या आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्याला आमची विनंती आहे, आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये तुमचा सन्मान राखून या ठिकाणी शांततेच्या मार्गाने, अहिंसेच्या मार्गाने या ठिकाणी आमच्या हक्काच्या मागणीसाठी आम्ही बसलो. जर अर्ध्या तासामध्ये आमचं पाणी जर तिकडं सुटलं नाही तर आमच्या ठरलेल्या निवेदनाप्रमाणे आम्ही ईडीच्या कार्यालयाचा त्या ठिकाणी ताबा घेणार आहे. याची आपण खबरदारी, याची आपण काळजी घ्यावी, एवढीच या ठिकाणी शेतकऱ्याच्या वतीने आपल्याला विनंती करतो.
बरं,
अरे शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
मोजून अर्धा तास, मोजून अर्धा तास आमच्याकडून पूर्ण सहकार्य आपल्याला असेल.
बाईट करने का क्या, फिर उनको आधा घंटा चलन देंगे. ए बूम द्या रे,
आणि अर्ध्या तासाच्या नंतर ज्या ईडीनं आम्हाला या पोलिसांच्या समोर काल संध्याकाळी आमच्या शेतकऱ्यांना फसवलं, आम्हाला गोड बोलून आम्हाला त्या ठिकाणी घरी काढून दिलं आणि आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळेल हा शब्द दिला आणि आज ते अधिकारी या ठिकाणी पळून गेले.
बूम द्या ना.
परंतु तुम्ही जरी पळून गेले, हे आमच्या शेतकऱ्याचं आमचं कार्यालय, आम्ही आता इथून पळून जाणार नाही, तुम्हाला दामटून लावल्याशिवाय राहणार नाही, आमचं पाणी आम्ही घेऊन गेल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. आमची सर्वांची या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आता पहिल्या टप्प्यात अर्ध्या तासाची नम्रतेची विनंती आहे. अर्ध्या तासांना विनंती आणि हा शब्दप्रयोग आमच्याकडून केला जाणार नाही, याची पूर्व कल्पना या ठिकाणी आम्ही आपल्याला या ठिकाणी देतो. धन्यवाद.
एक मिनिट, एक छोटा बाईट देऊन टाका जाधव सर.
ते उभं राहून घेऊ.
नाही नाही, उभा राहून
घेऊ
सुमित, तू
पब्लिक येते अजून.
बाईट लो ना. सुमित बाईट, सुमित को बाईट केले नाही.
दादा हे थांबणार आहे कशाला दादा?
चल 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 लो लो.
घ्या, काय काय करून घ्या तेवढं एकटंच.
डाऊन होणार.
तुम्ही सगळेजण ठरा, आपलं काय अडचण उभं राहून करा ना.
आहे ना तेरा युनिट.
अर्धा तास तुम्हाला थांबणार आहे ना, तोपर्यंत बातमी चालेल.
आपण पाच जण या ना, ऐका, तुम्ही पाच जण उभा राहा माझ्या इकडे रवी, इकडे इकडे बाकी पाच जण उभा राहा.
या या, असं या, मध्ये या, मध्ये या, मध्ये.
बोलतो मी सगळं आता.
इकडे या.
तुम्ही तिथे घेता ना सेंटरला.
सेंटरमध्ये.
थोडस मागून आमची विनंती अशी आहे तुम्हाला, आमचे जे प्रमुख आहे ना ते घ्या.
येऊ द्या तुम्ही.
ते बघा, आले बघा ना इकडं.
5 मिनिटं सगळे बी उभं राहिले तर काय फरक नाही पडत.
नाही नाही नाही
काय सांगाल या ठिकाणी तुमचा?
रोल झाला का रे भाऊ? हा, काय तुम्ही इशारा दिलाय, आतमध्ये घुसलात, काय तुमची मागणी आहे?
या ठिकाणी कन्नड, वैजापूर, गंगापूर तालुक्यातील आमचे शिवना नदी काठचे जे शेतकरी जवळपास 40 ते 45 गावाला त्या ठिकाणी या उन्हाळ्यातील भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत असताना या ठिकाणी आम्ही आमच्या हक्काचं जे पाणी कन्नड तालुक्यातल्या शिवना टाकळीचं धरण, त्या धरणामध्ये आमच्या मालुंजा भालगावपर्यंत आमच्या हक्काचं पाण्याचं आरक्षण असताना आणि ते धरण योगायोगानं यावर्षी आजही 60 ते 65% भरलेलं असताना त्या ठिकाणी हक्काची न्यायाची मागणी आम्ही त्या ठिकाणी फक्त पिण्याच्या पाण्यासाठी पाणी सोडण्याची मागणी त्या ठिकाणी प्रशासनाकडे केली. आणि ही मागणी करत असताना माननीय जिल्हाधिकारी महोदय, त्याचप्रमाणे या गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाचे माननीय कार्यकारी संचालक यांनी आमच्या हक्काचं पाणी आम्हाला त्या ठिकाणी मंजूर केलं. आणि मंजूर केल्याच्या नंतर तसा आदेश सुद्धा त्या ठिकाणी गेल्या 4 दिवसापासून संबंधित कार्यकारी अभियंता, संबंधित उपअभियंता, संबंधित शाखा अभियंता शिवना टाकळीचे यांना दिलेला असताना सुद्धा त्या ठिकाणी हेतू पुरस्कार आमच्या जे हक्काचं पाणी आम्हाला मंजूर केलेलं आहे त्यापासून वंचित ठेवण्याचा घाट या ठिकाणी या संबंधित अधिकाऱ्यांनी घातलेला आहे. आणि आज दुर्दैवानं या ठिकाणी आमच्या संपूर्ण शेतकरी बांधवांना या ठिकाणी गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाचं जे छत्रपती संभाजीनगरचं कार्यालय त्या ठिकाणी ताबा घेण्याची वेळ आमच्या या शेतकऱ्यावर या अधिकाऱ्यांनी आणली. म्हणून सर्वप्रथम त्यांचा जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आम्ही दिलेल्या लोकशाही मार्गानं आम्ही दिलेल्या निवेदनाप्रमाणे या ठिकाणी आमची जी हक्काची मागणी होती पाण्याची, तर त्या मागणीसाठी आम्ही आज या ठिकाणी शेकडोंच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झालो. आणि काल संध्याकाळी आमच्या या ठिकाणी जवाहरनगर पोलीस स्टेशनचे पोलीस PI त्यांच्या व संबंधित अधिकाऱ्यांच्या समक्ष माननीय कार्यकारी संचालक गोदावरी विकास पाटबंधारे महामंडळ यांनी आम्हाला काल संध्याकाळी 6 वाजता सांगितलं की तुम्हाला पाणी सोडण्याचं नियोजन या ठिकाणी रात्रीच केलेलं आहे, परंतु आता दुसरा दिवस उजाडला, अद्यापपर्यंत त्या ठिकाणी एक छटाक पाणी देखील आमच्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी सोडलं नाही. म्हणून संतप्त शेतकरी आमचे या ठिकाणी आज या कार्यालयामध्ये येऊन आमच्या हक्काचं पाणी घेऊन गेल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा आक्रमक पवित्रा आमचा या ठिकाणी आज घेतला. म्हणून आपल्या माध्यमातून या ठिकाणी सरकारला आणि या संबंधित गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाच्या सर्व अधिकाऱ्यांना आमची अजूनही या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे की अर्धा ते 1 तासामध्ये आमच्या हक्काचं पाणी लोकशाही मार्गानं जर शिवना नदी पात्रामध्ये सोडून आमच्या तहानलेल्या नागरिकांची आपण जर या ठिकाणी तहान भागवली नाही, या रास्त मागणीसाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालो आणि याची जर दखल आपण घेतली नाही तर अर्ध्या तासाना काय प्रसंग निर्माण होईल याची कल्पना या ठिकाणी तुम्हा आम्हाला सुद्धा नाही. म्हणून याची गंभीर दखल आपण या ठिकाणी घ्यावी आणि तात्काळ आमच्या मागणीचा विचार करून आमच्या शेतकरी बांधवांचा, आमच्या तहानलेल्या नागरिकांचा अंत न पाहता तात्काळ या ठिकाणी शिवना नदीत पाणी सोडावं ही हक्काची आणि न्यायाची विनंती आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा करतो. अर्ध्या तासानं जो प्रसंग निर्माण होईल त्या सर्वस्वी जबाबदार कार्यकारी संचालक त्रिमनवार साहेब राहतील, याची आपण दक्षता घ्यावी. धन्यवाद.